akola जिल्ह्यातील शिवनी गावात बाल हरिपाठ मंडळाच्या नेतृत्वात अयोध्येतून आलेल्या अक्षता कलशाची भव्य मिरवणूक काढण्यात आली. टाळ मृदुंगाच्या गजरात आणि जय श्रीरामाच्या जयघोषानं शिवणी नगरी दुमदुमली होती. शिवणी ग्रामपंचायतचे माजी सदस्य सुनील मुरुमकार यांनी डोक्यावर अक्षता कलश घेतले होते. संपूर्ण गावात अक्षतांचं वितरण करण्यात आलं. यावेळी गावातील महिलांनी आकर्षक रांगोळ्या काढल्या होत्या. प्रत्येक चौकात कलशाचं पूजन करण्यात आलं. गावातील श्री हनुमान मंदिर, श्री गजानन महाराज मंदिर आदी मंदिरात कलशाचं विधिवत पूजन करण्यात आलं. नगर प्रदक्षिणेमध्ये डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठाचे सेवानिवृत्त शिवणीचे माजी उपसरपंच सावताराम मुरुमकार, विजय मुरुमकार, akola पंचायत समितीच्या माजी सदस्या शीला मुरुमकार, माजी सरपंच उषा मुरुमकार, शहदत्ता मुरुमकार, शिवणी परिसरातील रामभक्त मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते.
लाए संजीवन लखन जियाए, श्री रघुवीर हरषि उर लाए. रघुपति कीन्ही बहुत बड़ाई, तुम मम प्रिय भरतहि सम भाई. सहस वदन तुमरो जस गावे, अस कहि श्रीपति कंठ लगावे. सनकादिक ब्रह्मादि मुनीसा, नारद शारद सहित अहीसा. जब कुबेर दिगपाल जहाते, कवि कोविद कहि सके कहा.